दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा येथील बुद्ध विहार येथे आषाढ पौर्णिमेनिमित्त वर्षावास अधिष्ठान व धम्मदेशना कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भंते पय्यावंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. सकाळी 5:30 वाजता त्रिरत्न वंदना, पूजापाठ, परित्राण पाठ व सुत्तपठण घेण्यात आले. दुपारी 12:30 वाजता अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भंते पय्यावंश भंते आनंद यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्षावास अधिष्ठान विधी संपन्न झाला. यावेळी लातूर येथील महात्मा बसवेश्वर महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर संजय गवई, नांदेड येथील प्राध्यापक डॉक्टर सत्यजित चिखलीकर, नांदेड येथील पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र सचिव बापूराव गजभारे, बापूराव पाईकराव आदींची उपस्थिती होती. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी आषाढ पौर्णिमेचे महत्त्व, वर्षावासाची ऐतिहासिक पार्श्वभूमी विशद केली. डॉक्टर BR Ambedkar व बुद्धविहार समितीच्या वतीने सर्व प्रमुख पाहुण्यांचे शाल, पुष्पहार, सन्मान चिन्ह, बुद्धविहार स्मरणिका देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, मुकुंद भोळे, महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते Dilip Gaikwad, Sahebrao Sonawane, engineer PG Ranveer, Amrit More, TZ Kamble, Babarao Waghmare, Pandit Dongre, Shivaji Thorat, Shahir Gautam Kamble, Gangadhar Kamble, Dhamma Khandare आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी किशोर ढकरगे, राहुल धबाले, अतुल गवळी, इंजिनियर विजय खंडागळे, राजू जोंधळे, बुद्धविहार समिती, भारतीय बौद्ध महासभा, महिला मंडळांनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे यांनी केले. आशीर्वाद गाथेने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
सकाळी 5:30 वाजल्यापासून या ठिकाणी धम्मदेशनेला विविध कार्यक्रमांनी सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर मन खूप प्रसन्न होते. मी नेहमीच येत असतो, मुलाबाळासहित येतो आणि भंतेजीकडे आल्यानंतर एक म्हणजे एक चांगलं समाधान मिळते. आजच्या या निमित्ताने वर्षावास जे सुरू झालेला आहे त्यामध्ये गृहस्थी उपासकांनी या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जे धम्मदेशनेचे कार्यक्रम होतात तेव्हा या धम्मदेशनेच्या कार्यक्रमामध्ये या अधिष्ठान प्रसंगी भंतेजींना शिवदान दिलं पाहिजे, भंतेजींना भोजनदान दिलं पाहिजे, नियमितपणे बुद्ध विहारात आलं पाहिजे आणि हे धम्माचं श्रवण जे आहे आपण म्हणजे विचाराचं, धम्माच्या विचाराचं श्रवण आम्ही सगळ्यांनी ते केलं पाहिजे असा एक प्रसंग आपल्या आयुष्यात येत असतो. आणि तथागताच्या म्हणजे तथागतांनी सुरू केलेली ही जी परंपरा आहे, आज 2600 वर्ष झाले, ती सातत्याने संपूर्ण जगभरामध्ये या आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विनी पौर्णिमेपर्यंत हा जो 3 महिन्याचा कालावधी आहे तो धम्मदेशनेचा कालावधी आहे. आणि या धम्मदेशनेच्या कालावधीत माणूस जर तथागताचे विचार, धम्माचे विचार हे त्याच्या कानी पडले तर निश्चितपणे त्याचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. उपासकांनी याचा निश्चितपणे सर्वांनीच लाभ घेतला पाहिजे. मला या निमित्ताने एक आपल्या बौद्ध अनुयायांना विनंती करायची की दोन प्रसंग, एक दोन गोष्टी आम्ही आमच्या सार्वजनिक कार्यक्रम जे आमचे असतात, मग ते लग्न मंगल परिणय समारंभ असेल, मुलाचा वाढदिवस असेल किंवा अगदी कोणताही गृहप्रवेश असेल, आम्ही वेळेला महत्त्व दिलं पाहिजे. आमचे आज मंगल परिणय दुपारी 12:35चा वेळ असतो, परंतु तो 2-2:30 वाजता मंगल परिणयाला सुरुवात होते आणि पूर्ण दिवस एका मंगल परिणयासाठी पूर्ण दिवस, अख्खा दिवस जातो. तर त्याचा आम्ही बंधन पाळलं पाहिजे. तो एक धम्माचा संस्कारच आहे, तो वेळेत आम्ही पार पाडला पाहिजे. जसे इतर धर्मामध्ये वेळेवर त्यांचे संस्कार होतात, तसं आम्ही मंगल परिणय हल्ली शिकले सवरलेले लोकसुद्धा कोणीतरी चीफ गेस्टची वाट बघत बघत 4-4 5-5 तास मंगल परिणयाला वेळ करतात. ते आम्ही टाळलं पाहिजे. वेळेवर मंगल परिणय आम्ही या ठिकाणी पार पाडले पाहिजे. दुसरी एक विनंती धम्म बौद्ध अनुयायांना करायची आहे की आमच्या घरातला एखादा व्यक्ती तो आम्हाला प्रिय आहे, तो गेल्यानंतर, त्याचं निर्माण झाल्यानंतर, निधन झाल्यानंतर त्याचं दुःख साहजिकपणे आम्हाला होणं म्हणजे हा निसर्गाचा नियम आहे. पण असं हल्ली असं झालेलं आहे की प्रेतावरची फुलं हे अंत्यविधीमध्ये आलेल्या ज्या लोकांना दिले जातात ते देखील बौद्ध अनुयायांनी याच्यावर निर्बंध घातले पाहिजेत. आमचा व्यक्ती घरातला गेलेला आहे, माझा कोणीतरी भाऊ गेलेला आहे, तर मला प्रिय आहे, मी त्याच्या फुलं त्याच्या प्रेतावरचे घेईल माझ्या हातात, परंतु ती फुलं त्या प्रेतावरची इतर समाजातल्या लोकांना आपण देणं हे उचित ठरणार नाही. म्हणून समाजाने हे देखील कटाक्षानं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ती एक अघोरी प्रथा आहे. फुलं हे स्वच्छ द्या, तुम्ही घडत नसतील थोडेसे आणा, एक एक पाकळी द्या, नसेल तर चालेल, परंतु प्रेतावरचे फुले या ठिकाणी अंत्यविधीला आलेल्या लोकांसाठी देऊ नये, अशी एक विनंती या निमित्तानं आजच्या प्रसंगाने करतो.
आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहार पूर्णा येथे डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांनी 44व्या वर्षवासाचं अधिष्ठान आज घेतलेलं आहे. सकाळी 5:30 वाजता मोठ्या प्रमाणात उपासिका आणि उपासक वर्ग परित्राण पाठासाठी आला होता. दुपारीसुद्धा 12:30च्या नंतर जी निमंत्रित पाहुणे मंडळी होती तीसुद्धा उपस्थित राहिली. मोठ्या प्रमाणात उपासक आणि उपासिकासुद्धा उपस्थित राहिल्या आणि सर्वांनीच एक समाजाला चांगल्या उपस्थितांना उद्देशून एक सुंदर असं मार्गदर्शन आदर्श जीवन प्रणालीच्या संदर्भाने केलं आणि लोकांना एक चांगला मॅसेज आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला. मी सुद्धा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तमाम सर्व बंधू आणि बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण आपल्या गुरूंच्या शिकवलेल्या आदर्शाला आपल्या आयुष्यामध्ये अनुकरण करत, आचरण करत आपल्या श्रेष्ठतम ध्येयाला जिथं सुख आणि शांतता आहे त्याला प्राप्त करण्यासाठी आपण यथोचित प्रयत्न करावा हा मौलिक संदेश देतो आणि आपल्याला परत एकदा आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज पूर्णा येथील बुद्धविहारामध्ये आषाढ पौर्णिमा निमित्त आणि वर्षावासानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन आम्हा सर्वांचे धम्मगुरू भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला पूर्णा परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. बुद्धाने 2600 वर्षापूर्वी आपल्याला मानवतेचा जो धम्म दिला, या धम्माचं आचरण प्रत्येक कुटुंबामध्ये नव्हे या देशामध्ये आपण केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून तथागताने सांगितलेले जे तत्त्वज्ञान आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवतावाद या दृष्टिकोनातून पोहोचवलेलं आहे. आज धम्मगुरूच्या सान्निध्यात मला माझ्या कुटुंबासह उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मी इथल्या सगळे ट्रस्ट, महिला मंडळ यांचे मनपूर्वक आभार व्यक्त.